लोकसभा निवडणुकीचे मतदान आटोपताच पोलीस यंत्रणेने नगर अर्बन बँकेतील आर्थिक घोटाळा प्रकरणी कारवाईला आणखी गती दिली. पोलीस उपअधीक्षक आणि आर्थिक गुन्हे शाखेचे प्रभारी अमोल भारती यांनी नगर अर्बन बँकेला भेट देऊन अवसायक गणेश गायकवाड तसेच बँक बचाव कृती समितीचे राजेंद्र गांधी आणि ॲडव्होकेट अच्युत पिंगळे यांच्या समवेत बंद दरवाजाआड चर्चा केली. ठेवीदारांच्या ठेवींचे पैसे लवकरात लवकर परत करण्याबरोबरच जाणीवपूर्वक कर्ज थकवणाऱ्या कर्जदारांवर कडक कारवाई करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे अशा कर्जदारांची वेगळी यादी तयार करण्याच्या सूचना बँकेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या, अशी माहिती राजेंद्र गांधी यांनी दिली. यावेळी ठेवीदार आणि बँकेची बाजू मांडताना राजेंद्र गांधी आणि ॲडव्होकेट अच्युत पिंगळे यांनी पोलीस तपासाला वेग दिला तरच ठेवीदारांना ठेवी लवकर परत मिळतील आणि सोबत बँकेचे आणि सभासदांचे जाणीवपूर्वक करण्यात आलेले आर्थिक नुकसान देखील भरून निघू शकते आणि बँक पुन्हा सुरू होण्याचा इतिहास घडू शकतो हे आकडेवारीसह पटवून सांगितले. त्यावर अमोल भारती यांनी पोलिसांकडून सर्व प्रकारची मदत केली जाईल आणि बँकेला समक्ष भेट दिल्यामुळे अनेक गोष्टी समजल्याचे सांगितले. वैभवशाली बँकेचे पुनरुज्जीवन झाले तर ती आपल्या दृष्टीने देखील खूप आनंदाची बाब आहे, असेही अमोल भारती यांनी म्हटल्याचे राजेंद्र गांधी यांनी सांगितले.
नगर अर्बन बँक ही नगर जिल्ह्याचं सहकार भूषण व 113 वर्षाची वैभवशाली बँक होती. परंतु गेल्या काही वर्षामध्ये तेथील संचालक मंडळ, वरिष्ठ अधिकारी, काही कर्जदार आणि संचालकांचे नातेवाईक यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचा धुमाकूळ घालून त्या बँकेला अक्षरशः लुटलं. म्हणजे ज्या बँकेचा स्वनिधी 175 कोटीचा होता त्या बँकेकडे आज असं झालं की ठेवीदारांना द्यायला पैसे राहिलेले नाहीत. एवढे मोठे घोटाळे होऊन त्या ठिकाणी संचालक मंडळ म्हणा किंवा तिथले वरिष्ठ अधिकारी म्हणा, त्यांनी कुठलीही कायदेशीर कारवाईची मागणी केली नाही किंवा कुठलीही फिर्याद दाखल केली नव्हती. म्हणून एक जागरूक सभासद म्हणून आम्ही पुढे येत मी माझ्या स्वतःच्या नावाने 17/2/2022ला या संबंधी फिर्याद दाखल केली. ती फिर्याद दाखल केल्यानंतर त्याचं प्राथमिक तपासात असं लक्षात आलं की या ठिकाणी खूप मोठे घोटाळे झालेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात लूटमार झालेली आहे. त्यामुळे तत्कालीन आपले जिल्ह्याचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक होते मनोज पाटील साहेब, त्यांनी ह्या गुन्ह्याचं शास्त्रोक्त तपास म्हणजे फॉरेन्सिक ऑडिट करण्याचा निर्णय घेतला. हे फॉरेन्सिक ऑडिटचं काम जवळजवळ 1.75 वर्ष चाललं आणि त्याच्यामध्ये अनेक म्हणजे इतके विचित्र घोटाळे समोर आले की या संचालक मंडळाने म्हणजे कुठेही झाले नसतील अशा पद्धतीने घोटाळे केले. म्हणजे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अक्षरशः कोट्यवधी रुपयाचा चुरडा त्या ठिकाणी केला. कुठं फर्निचर कामात बोगस बिलं टाकले, बोगस कर्ज दाखवून स्वतःच पैसे घेतले किंवा स्वतःच्या नातेवाईकांना दिले, स्वतःच्या कार्यकर्त्यांना दिले. दुसरं कर्ज, पहिले कर्ज थकबाकीत गेलं का ते मिटवायसाठी नवीन कर्ज करायचं. म्हणजे अशा पद्धतीने जसं मनमानी कारभार केला आणि बँकेला अडचणीत आणून बँकेचं सगळं स्वनिधी संपवला. ठेवीदारांचे ठेवीचे पैसे पण तिथले संपले गेले आणि आज ठेवीदारांना ठेवी त्या ठिकाणी मिळत नाहीत. फॉरेन्सिक ऑडिट झाल्यानंतर त्या फॉरेन्सिक ऑडिटमध्ये प्राथमिकरित्या 105 आरोपींची नावे निश्चित करण्यात आली व त्याप्रमाणे ठेवीदारांना ठेवी मिळत नाही म्हणून कलम जे ठेवीदार संरक्षण कायदा आहे MPID त्याचे कलम 3, 4 व 5 लावण्यात आले व त्यानंतर संचालकांची म्हणा किंवा जे दोषी आहेत आरोपी त्यांची धरपकड चालू झाली. त्यामध्ये बरेचसे आरोपी नगर शहरातून पळून गेलेले आहेत. 10-12 आरोपी सापडले, त्यात काही संचालक आहेत, माजी चेअरमन आहेत, काही कर्मचारी आहेत आणि काही कर्जदार आहेत. परंतु त्यानंतर नगरमध्ये नगर लोकसभा दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली, त्यामुळं पोलीस खात्याला मनुष्यबळ कमी असल्यामुळे थोडी मध्यंतरी तपास थंडावला होता. परंतु त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की निवडणूक झाल्यानंतर आम्ही प्रचाराला पूर्ण योग देऊ, परत वेग देऊ. त्याप्रमाणे काल दिनांक 16 रोजी जे आर्थिक गुन्ह्याचे प्रमुख आहेत आणि नगरचे उपअधीक्षक आहेत अमोल भारती साहेब, ते काल बँकेत आले होते. त्यांनी स्वतःहून यात इंटरेस्ट घेऊन सांगितलं की आता आम्ही याला वेग देणार आहोत आणि जे काही आरोपी आता सापडत नाहीत त्यांचा तपास करण्यासाठी किंवा त्यांना शोधण्यासाठी आता वेगवेगळ्या ठिकाणी पथके पाठवले जातील. जे कर्जदार जाणीवपूर्वक पैसे भरत नाहीत त्यांच्यावरसुद्धा कायद्याचा बडगा वागवला जाईल आणि बँकेची वसुली लवकरात लवकर करून या बँकेचे ठेवीदारांना पैसे देण्याबरोबर बँक पुन्हा चालू कशी होईल हे पाहण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलं. ह्या मीटिंगमध्ये आम्ही बँक बचाव समितीबरोबरच बँकेचे जे व्यावसायिक आहेत गणेशजी गायकवाड आणि अमोल भारती साहेब आणि आमचे बँक बचाव समितीचे ॲडव्होकेट पिंगळे आणि मी स्वतः यामध्ये हजर होतो. खूप चांगली पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि ह्या सर्व ॲक्शन फास्ट ॲक्शन झाली तर बँकेची वसुली होऊन बँक पुन्हा चालूसुद्धा होऊ शकते असं या मीटिंगचं फलित मी समजतो. आणि याच निमित्ताने जे काही कर्जदार समजत असतील की बँक बंद पडली ना आता आपल्याला पैसे भरावं लागणार नाही, मला त्यांना सगळ्यांना विनंती करायची असं काही समजू नका. जर कायदेशीर कारवाई टाळायची असेल जर जी बँकेची थकबाकी ती त्यांनी भरणं आवश्यक आहे आणि ती त्यांनी भरावी. आणि जे काही कोणी गुन्हेगार आहेत त्यांनी असं काही समजू नका किती दिवस ते पळत राहतील. शेवटी हा गोरगरिबांचा जनतेचा पैसा आहे, हा त्यांना परत करावाच लागेल. त्या दृष्टीने म्हणजे अमोल भारती साहेबांनी जे आज काल पाऊल उचललं की स्वतः बँकेमध्ये आले, सगळी माहिती घेतली, हे खूपच एक समाधानाची बाब आहे आणि पोलीस खातंसुद्धा या बाबतीत जागरूक आहे हे सांगताना मला खूप विशेष आनंद होत आहे. आणि या दुसरी एक आनंदाची घटना अशी आहे की जो हे maharashtra ठेवीदार संरक्षण कायदा आहे त्याच्या विरोधात बँकेचे काही संचालक माननीय उच्च न्यायालयात गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी खूप मोठा फौजफाटा लावला होता, मुंबईवरनं मोठमोठे कायदेतज्ञ बोलवले होते. परंतु उच्च न्यायालयाने सुद्धा हे यातलं गांभीर्य लक्षात घेतलं की या ठिकाणी गोरगरीब लोकांचा गळा घोटण्यात आलेला आहे, सभासदांचा विश्वासघात करण्यात आला आहे. या संचालकांना व तिथल्या वरिष्ठ अधिकारी असतील किंवा इतर आरोपी असतील यांना शासन हे झालंच पाहिजेत आणि यांच्या सर्वांचे मालमत्ता जप्त होऊन ठेवीदारांचे पैसे व बँकेचे नुकसान भरून निघले पाहिजे असं हायकोर्टाचं सुद्धा म्हणणं आलं. आणि आता पोलीस खात्याने सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे.
त्यामुळे मला वाटतं नजीकच्या भविष्यातच बँकेसाठी म्हणजे आणि ठेवीदारांसाठी चांगली बातमी ऐकायला मिळेल असा निश्चित मला विश्वास वाटतो. या निमित्ताने मी पोलीस खाते व बँकेचे जे व्यावसायिक आहेत गणेश गायकवाड साहेब यांचे नक्कीच आभार मानेल की त्यांनी ही बँक पुन्हा सुरू होण्याच्या दृष्टीने पावलं उचललीत. नुसते ठेवीदारांना पैसे नाही मिळायचे तर आपल्याला बँकसुद्धा परत चालू करायची, त्या दृष्टीने कारवाई करायचे आश्वासन दिलं आहे. एक त्या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून आज मला व माझ्या सर्व सहकार्याला निश्चितच आनंद होत आहे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.